Kolhapur आत cpr रुग्णालयाचा परिसर म्हणजे बेशिस्त पार्किंगचं आगर बनलंय. कुणीही येतो, कुठेही गाडी लावतो. खाजगी रिक्षांनी तर निम्मा रस्ता अडवलेला असतो. त्यामुळं रुग्णांना त्यांच्या वॉर्डपर्यंत नेतानाही प्रचंड अडथळे येतात. बऱ्याचदा रुग्णवाहिकांना रस्ताच नसतो. त्यामुळं cpr प्रशासन या वाहतूक कोंडीवर कधी उपाय शोधणार असा सवाल उपस्थित होतोय.
Kolhapur आतील cpr रुग्णालयात रोज हजारो रुग्ण येतात. सध्या इथल्या काही जुन्या इमारतींच्या डागडुजीचं काम सुरू आहे. त्यामुळं अनेक ठिकाणी दगड मातीचे ढीग आणि बांधकामाचं साहित्य पडू नये, तर काही ठिकाणी खुदाई झाली आहे. त्यामुळंच आधीच cpr परिसरातील निम्मे रस्ते बंद आहेत. त्यातच दुचाकी वाहनांचं बेशिस्त पार्किंग रोजच पाहायला मिळतंय. शिवाय काही रिक्षाचालकांची इथं मनमानी सुरू असते. दुचाकी किंवा रिक्षा अगदी रस्त्याच्या मधोमधच लावलेल्या असतात. परिणामी रुग्णवाहिकांनाही रस्ता मिळत नाही आणि त्याचा त्रास रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकांना होतो. सीपीआरमधील बेशिस्त पार्किंग, अरुंद रस्ते, रोजची वाहतूक कोंडी याबाबत प्रशासनानं गांभीर्यानं उपाययोजना करणं गरजेचं आहे. एखाद्या रुग्णवाहिकेतील रुग्णाच्या जीवाशी खेळणारा हा प्रकार आहे. त्यामुळे सीपीआरमधील वाहतुकीला शिस्त लागणं आवश्यक आहे.